भुसावळ शहरात शुक्रवारी सकाळी तोहरीम अहमद नासिर शेख या तरुणाचा खून झाला होता. या प्रकरणी भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशनला सहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी संशयिताची धरपकड सुरू केली आहे. दरम्यान मयत तरुणाच्या मानेत गोळ्या झाडल्यामुळे त्या मानेतून पोटापर्यंत गेल्याची माहिती पोलिसांकडून मिळाली आहे. जाकीर मेहबूब खान वय सेहेचाळीस राहणार जाममुल्ला भुसावळ यांनी फिर्याद दिली आहे.
बोलो मत.
शुक्रवारी दहा जानेवारी रोजी सकाळी साडेसहा वाजेच्या सुमारास फिर्यादी जाकीर खान, मयत तरुण तोहरीम अहमद नासिर अहमद शेख, अब्बास खान, निसार खान, जहांगीर खान, अनवर खान असे सर्व मच्छीवाड्यातील मशिदीत नमाज पठण झाल्यावर चहा पिण्यासाठी D D super cold drinks येथे चहा पिण्यासाठी गेले होते.
ये पास से गोली मार.
त्यावेळेस तेथील संशयित आरोपी तन्वीर मस्जिद पटेल, अनवर पटेल, रमीज पटेल, शेख साहिल, शेख रशीद असे आले. सर्वांच्या हातात बंदुका होत्या. त्यांनी शिवीगाळ केली. तसेच तन्वीर पटेल तोहरीम याला तूने हमारे भाई को पिछले साल मारा था, अब तेरा खेल खतम असे बोलून त्याच्या हातातील बंदुकीने त्याच्यावर हातातील बंदुकीने गोळी झाडली. ही गोळी तोहरीम अहमद याच्या उजव्या कानाच्या खाली मानेवर लागून गेली. गोळीबाराचा आवाज ऐकून दुक चहा दुकानातील लोकांनी पळापळ सुरू केली, तर तोहरीम अहमद हा हॉटेलमधून पळू लागला. तेव्हा हातातील बंदूक घेऊन इतर संशयित आरोपींनी तोहरीम अहमद याच्यावर गोळ्या झाडल्या. त्यातील एक गोळी उजव्या बाजूला मानेवर लागली, आणखी एक गोळी पाठीमागे बाजूस लागली. त्यामुळे तोहरीम अहमद हा खाली कोसळला. त्यानंतर संशयित आरोपींनी हॉटेलमधून बाहेर निघून हमारे बारे में किसी को बोला तो इसका जैसा तुम्हारा तुम्हारे को मार डालेंगे अशी धमकी दिली. त्यानंतर संशयित आरोपी अनवर पटेल व शेख साहिल हे रेल्वे स्टेशनच्या दिशेने गेले, तर दुसरे संशयित आरोपी तन्वीर पटेल व रमीज पटेल हे शिवाजीनगर भागाकडे पळून गेले. यानंतर फिर्याद व त्यांच्या मित्रांनी तोहरीम अहमद याला खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. त्या ठिकाणी त्यास मयत घोषित करण्यात आले.
बोलो मत.
त्यानंतर फिर्यादीला माहिती मिळाली की तोहरीम अहमद याचा खून करणेकामी मस्जिद पटेल व अदनान उर्फ खालिया शेख युनिस यांनी संगनमत करून खून केला. त्यानुसार तन्वीर मस्जिद पटेल व अनवर पटेल, रमीज पटेल, शेख साहिल, शेख रशीद, मस्जिद पटेल व अदनान उर्फ खालिया शेख युनिस अशा सहा आरोपींविरोधात भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
ये पास से गोली मार.
पोलिसांनी संशयिताची धरपकड सुरू केली आहे.
भुसावळ शहरामध्ये हे बाजारपेठ भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशनचा हद्दीतला हा एरिया आहे. इकडे हे मागं जे टी स्टॉल दिसत आहे तिथं सकाळी साडेसात ते पावणे आठच्या दरम्यान एक चहा पित असताना एका इसमाचा अनोळखी चार इसम मध्ये प्रवेश करून त्यांनी गोळी झाडून खून केलेला आहे. त्याचा सध्या मृतदेह आहे तो पोस्टमॉर्टमसाठी आम्ही जळगाव जिल्हा रुग्णालयामध्ये पाठवलेला आहे. आरोपींबाबत आमचे पोलीसची टीम आहे, स्थानिक गुन्हे शाखेची टीम आहे, ते तपास करत आहेत.
ज्यांनी क- गोळी वगैरे झाडले त्यांची पार्श्वभूमी काय असेल?
आता अजून निष्पन्न झालेले नाहीत कोणी गोळी मारली, फक्त एवढंच निष्पन्न झालं आहे की गोळीने मारून त्याचे खून झालेला आहे आणि जे मयत आहे त्याच्यात पोस्टमॉर्टमसाठी बॉडी पाठवलेली आहे. इतर आता तपासात बाबी उघड होतील.
एकूण एकूण किती गोळी वगैरे झाडण्यात आली काय असेल?
स्पॉटवर आम्हाला तीन खाली केस मिळालेले आहेत आणि एक राऊंड म्हणजे जो मिसफायर झाला आहे तो मिळालेला आहे आणि एक कॅप मिळाली, एवढं स्पॉटवर मिळालेलं आहे.
गोळी कुठे लागली नेमकं त्यांना?
<clears throat> त्याच्या गोळी माने मा मागच्या बाजूनच दोन्ही गोळ्या लागल्या आहेत, एक मानेत लागलेली, एक पाठीमध्ये लागलेली आहे.
नाव काय असेल त्यांचं सर?
त्याचे नाव <clears throat> Tehreene Nasir म्हणून आहे, तेहरीन नासिर शेख, तेहतीस वर्षाचे आहे.
हं.
त्यांच्यावर हे अटॅक झालेला आहे.
हे जे तेरी नासिर यांना ज्यांना गोळी लागलेली आहे त्याची पार्श्वभूमी काय आहे?
ते आता तपासामध्ये आम्ही चेक करत आहोत, जुनं पूर्वीचं काय वैयक्तिक त्यांचे वाद वगैरे आहेत का त्याच्याबद्दल तपास करत आहोत.